भडगाव तालुक्यात रात्री व सकाळी झालेल्या मुसळधार पावसाने शेतकरी संघ व फ्रूटसेल येथील गोडाऊनमध्येही पाणी शिरले आहे. आपण बघू शकतो की भडगाव शहरात संपूर्ण शहरामध्ये पाणी शिरून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्या नाल्यांच्या विद्रुपीकरणामुळे शहरात विविध ठिकाणी पाणी शिरले आहे, त्याचाच एक भाग म्हटलं तर शेतकरी संघ परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचते. आपण बघू शकतो शेतकरी संघ प्रांगणात हा खोल भाग आहे आणि या ठिकाणून एक पूर्वी मोठा जाणारा नाला आज तो पूर्णतः नाहीसा होत आलेला आहे. नालीच्या स्वरूपात तो तयार झालेला आहे, परंतु या ठिकाणून पाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने पर्यायाने पावसाच्या जलपातळीत वाढ झाली, पावसाच्या प्रमाणात वाढ झाली व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. मोटरच्या साहाय्याने येथील कर्मचारी बराच वेळ हे पाणी काढत राहिले, मात्र पावसाचा ओघ वरून सातत्याने वाढत असल्या कारणाने गोडाऊनमध्ये पाणी शिरले. लाखो रुपयाचे खतं बियाणे या ठिकाणी आपण यांचं नुकसान झालेलं पाहतोय. मोठ्या प्रमाणात बारदान भिजलेलं आहे. आपण बघू शकतो की हे खतं पूर्णतः पाण्यात नस्तनाबूत झाले आहे. शेतकऱ्याच्या रोपांना जाणारी ही खतं आहेत. आज या ठिकाणी मातीमोल पाणीमोल झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.